नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सातारा सैनिक स्कूल या संदर्भातली जाहिरात पाहिलेली आहे. त्याचबरोबर पुणे महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका आणि ZP या संदर्भात पण आपले ज्या काही जागा रिक्त आहेत त्या संदर्भात पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती प्रकाशित केलेले आहेत, ते सुद्धा आपण नक्की पहा. मित्रांनो, आजची जी जाहिरात पाहणार आहोत ती आपण कोकण रेल्वे अंतर्गत आपण डेप्युटी चीफ इलेक्ट्रिकल इंजिनियर या पदाची जाहिरात निघालेली आहे. तर कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड तर्फे तर ही जी जाहिरात आहे, ही डिटेल्स जाहिरात पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, Deputy Chief Electrical Engineer TRD एक जागा आहे. Deputy Chief Electrical Engineer Operational याच्यासाठी एक जागा आहे. याची सॅलरी सुद्धा खूप चांगली आहे. बघा, बेसिक आपल्याला 38,800 ते 2,09,200 प्रति महिना वेतन इथं आपल्याला मिळत आहे. याच्याकरता बघा, वर्क एक्सपिरियन्स आपल्याला गरजेचा आहे. तर क्वालिफिकेशन जे हवं आहे ते डिग्री इन इलेक्ट्रिकल किंवा Electrical and Electronics Engineering from recognized AICTE मान्यता प्राप्त जी युनिव्हर्सिटी असेल तिथून डिग्री असावी असं सांगितलेलं आहे. आणि वर्क एक्सपिरियन्स संदर्भामध्ये बघा, the officer having service experience in design, planning, त्यानंतर आपल्याला कन्स्ट्रक्शन, एक्झिक्युशन ऑफ रेल्वे, त्यानंतर electrification project, operation, maintenance of power supply, याच्यामधला हा जो वर्क एक्सपिरियन्स आहे तो वर्क एक्सपिरियन्स आपण पूर्णपणे बघून घ्या. हा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. तर वयाची मर्यादा जी आहे ती वयाची मर्यादा बघा 45 वर्ष आहे. सिलेक्शन प्रोसेस जी आहे ते selection will be by way of presentation on topic given by KRCL आणि पर्सनल इंटरव्ह्यू असेल. ॲप्लिकेशन फी जी आहे ती 1180 रुपये आहे आणि आपल्याला ॲप्लिकेशन फी जी आहे ते Kokan railway corporation limited, SBI Belapur आणि अकाउंट नंबर सुद्धा दिलेला आहे. मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेला आहे, तिथून आपण ते अकाउंट आणि IFSC code आपण व्हेरीफाय करून घ्यावा. जर आपल्याला अप्लाय करत असताना आपल्याला इथं लिंक दिलेली आहे, ईमेल ID दिलेला आहे, त्याच्यावरती पण आपल्याला याची पूर्ण माहिती मिळेल. पोस्टिंग जे असणार आहे ते कॉर्पोरेट ऑफिस बेलापूर, नवी मुंबई असेल आणि अधिकृत जाहिरात आपल्याला डाउनलोड करायची आहे ती www.kokanrailway.com या वेबसाईटवरून. तर आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण इथंच थांबतोय. अधिक शंकांकरता कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, तिथं आपल्या शंकांचं नक्की निरसन केलं जाईल. धन्यवाद.